अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. सज्जन हो, आज 8 जानेवारी. त्याच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे थोड्यात गोडी बहुतात लबाडी. जनसामान्यात कीर्तन कर, तुझ्या इच्छेप्रमाणे व्हायचे तेव्हा होईल. श्री गुरूंचा शब्द म्हणजे साक्षात ओंकार. त्यात भक्तांचे भूत भविष्य वर्तमान सारेच मिसळलेले असते. त्यामुळे ते बोलतील तेवढेच सत्य होते व सत्य असते. त्या दिवशी मी महाराजांना म्हणालो, आकाशवाणीवर कीर्तन करू का? क्षणाचाही विलंब न लावता महाराज म्हणाले, आपल्याला कशाला पाहिजे आकाशवाणी आणि दूरदर्शन? तू काम सांभाळ, तुझा आवाज आकाशात जाईल. कसं आहे, थोड्यात गोडी आणि भवतात लबाडी असते. महाराजांच्या सांगण्याचा उद्देश एवढाच होता, तू तुझ्या चाचणीसाठी आकाशवाणीवर गेलास तरी आता तुझे काम होणार नाही. त्यांनी स्पष्ट सांगून सुद्धा गुरुजींनी करायचे ते तेच केले. चाचणीसाठी गेले आणि तोंडावर पडले. गुरूंचा शब्द टाळून आपला हेका पुरविणे म्हणजे पश्चातापाला समोर जाणे. गुरुकृपा असेल तर जिवंत माघारी येणे अथवा तिकडेच मृत्यू पावणे, अर्थहानी होणे, हे सर्व प्रसंग उभे ठाकतात. गुरूंची कृपा होती म्हणून गुरुजी माघारी आले. बाकी सर्व व्हायचा तो पश्चाताप झाला. आता मात्र गुरुजींनी पुन्हा कधी आकाशवाणीचे नावच काढले नाही. गुरु आज्ञेप्रमाणे ते जनसामान्यात कीर्तन करीत राहिले. परिणाम असा झाला, नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. गुरुजींच्या कीर्तनामध्ये पांडुरंग जरी नाचला नव्हता तरी रुक्मिणी माता नाचल्या हे कीर्तनात उभे राहिलेल्या चोपदारांनी सांगितले. असो, कीर्तने रंगू लागली. श्रीरंगालाही आनंद व्हायला लागला. कीर्तनी रंगला श्रीरंग असा कीर्तनाचा रंग चढू लागला. आणि एक दिवस श्री महाराजांच्या वरील वाक्यातील उत्तरार्ध सत्य झाला.
अचानकपणे गुरुजींना दूरदर्शनवरून फोन आला, कीर्तनासाठी या. एकूण 6 कीर्तने झाली. थोड्याच दिवसात आकाशवाणीचेही बोलावणे झाले, तिथेही 6 कीर्तने झाले. गुरु काय करू शकतात यासाठी हा उहापोह केलेला आहे. आपण केलेली गुरूंची कोणतीही सेवा वाया जात नाही. आपण त्यांना 1 रुपया द्या, ते आपल्याला 100 रुपये देतील. तुम 1 पैसा दोगे वह 10 लाख देगा. कारण श्री गुरु देताना थोडेफार मोजून देणे असा प्रकार नसतोच. त्यांच्या देण्याला मर्यादा नसते. आकाशातून ज्या वेळेला पाऊस बरसतो त्यावेळी तो तुम्ही कसा मोजणार? अगदी तसेच श्री गुरूंचे देणे असते. त्यांचे देणे मोजता येत नाही, त्याची किंमत करता येणार नाही. मात्र त्यासाठी भक्तांनीही आपले सर्वस्व पणाला लावावे लागते. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगाच्या तुटी, सर्वस्व अर्पावे शेवटी प्राण तोही अर्पावा, असे जीवाचे नाव सखा ठेवणारा जर भक्त भेटला तर मग त्या गुरु सख्याची कृपा, त्याचे देणे कल्पनेच्या पलीकडे असेल यात संशय नाही. म्हणून श्री गुरूंनी दिलेले नाव किंवा श्री गुरूंचा मंत्र अथवा श्री गुरूंचे नाव सतत जपावे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण करावे, हीच त्यांची खरी गुरुसेवा होय. शास्त्रात 2 गोष्टी सांगितलेल्या आहेत, इहलोक आणि परलोक कसे साधावेत हे दोन्ही स्पष्ट केलेले आहे. परंतु आपण प्रपंच तातडीचा आणि परमार्थ सवडीचा मानतो. या दोन्ही गोष्टीत जाणत्याची संगत लागते. परलोक साधून देणाऱ्याला सद्गुरू म्हणतात. जो मनुष्य आपल्याला कळत नाही हे कबूल करतो त्यालाच सद्गुरूकडे जाण्याचा रस्ता मोकळा होतो. आपण भगवंताला शरण जात नाही कारण आपला अभिमान या शरण जाण्याच्या आड येतो. गंमत अशी की व्यवहारामध्ये सुद्धा आम्ही अभिमान सोडून ज्याला जे समजते त्याच्याकडेच जातो. इहलोका अनुभवाचा आणि परलोक अनुमानाचा अशी आपली कल्पना असते. पण इहलोकाचा अनुभव दुःखाचा येतो तरी आम्ही तो सोडत नाही. मग परमार्थाचा अनुभव नाही म्हणून मी तो करीत नाही हे म्हणणे लबाडीचे आहे. प्रपंचात आम्ही काही पाप करीत नाही, मग परमार्थ तरी दुसरा कोणता राहिला असे काही जण विचारतात. प्रपंच सचोटीचा असला तरी त्यात अभिमान असेल तर तो परमार्थ होणार नाही. श्री गुरु करता करविते आहेत, त्यांच्या चरणी सारा भार वाहू आणि एकच मंत्र जपूया, गुरुसेवा करीत राहावे, आपले इप्सित पूर्ण होतेच. संसार, सुख, मान, पैसा, कीर्ती बरोबर आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान, मोक्षही श्री गुरु देऊ शकतात. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.